नमस्कार मंडळी, मी स्मिता. सगळ्याक नमस्कार. हांव स्मिता, हांव सारस्वत आसा. आमचे लोक कोंकणी उलयतात, म्हाका ते समजता, पूण म्हाका ते उलोवंक मेळना. मला समजतं पण बोलता येत नाही कोकणी. पण मी सांगू का, आमचे सारस्वती पदार्थ नावं ऐकाल तरी आहा असं होईल बरं का. म्हणजे व्हेजमध्ये म्हणाल तर फणसाचं सुशेल, चाखो, केळ्याचं तोंडाक, केळफुलाची भाजी, निरफणसाची कापं तर मी तुम्हाला दाखवलीच आहेत बरं का. आणि आमच्याकडे लग्नात असते अनसा फणसाची भाजी, आंबा घालून, आहा. आणि फिश वगैरे तर काय विचारूच नका बरं का. किती सांगू, ते वेगळं सांगावं लागेल, उद्या सांगते.